नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदेचा बेजबाबदार कारभार. आठवडी बाजारात घाणीचा स्फोट, पाण्याच्या टाकीजवळ दारू पिणाऱ्यांचा अड्डा. नांदुरा शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील आठवडी बाजार परिसर सध्या पूर्णपणे घाणीच्या आणि अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाकीच्या अगदी खालीच घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून या ठिकाणी कुत्रे, डुकरे आणि जनावरे वावरत आहेत. नगरपरिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी पूर्णपणे बेफिकीर झाल्याने नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. नागरिकांच्या तक्रारी असूनही नगरपरिषदेने या परिसराकडे जाणूनबुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप केला जात आहे. कचऱ्याचे ढिगारे, दुर्गंधी आणि अस्वच्छता यामुळे व्यापारी व रहिवाशांचे जगणे कठीण झाले आहे. दरम्यान, या परिसरात नगरपरिषदेकडून नुकतेच नवे कॉम्प्लेक्स उभारण्यात आले आहे. मात्र विकासाच्या नावाखाली उभारलेले हे कॉम्प्लेक्स आता दारू पिणाऱ्यांचा अड्डा बनल्याचे उघड झाले आहे. संध्याकाळ होताच येथे दारू पिणाऱ्यांची गर्दी वाढते, गोंधळ माजतो आणि असामाजिक प्रवृत्तीचे लोक पेयजल टाकीजवळच बसून दारू पितात. या सर्व प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीती आणि संताप पसरला आहे. शहराच्या स्वच्छतेसह सुरक्षा व्यवस्थेवरही गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ दारू पिणे आणि घाणीचे साम्राज्य हे थेट सार्वजनिक आरोग्याशी खेळ असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. नागरिकांची मागणी स्पष्ट आहे. आठवडी बाजार परिसरातील तात्काळ स्वच्छता मोहीम राबवावी, दारू पिणाऱ्यांवर आणि गैरकृत्य करणाऱ्यांवर पोलीस कारवाई व्हावी, पाण्याच्या टाकीभोवती सुरक्षा कुंपण आणि सीसीटीव्ही बसवावेत. निष्क्रिय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांना दिला आहे.